रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आणि पाच टेक्स्टाईल मिल्स आहेत माझे.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मला अ, श्यामलाल द्वारकाधीशजींना अ, मनसोक्त आभार मानते. आणखीन ऑल the best. फार सुरेख शोरूम आहे. आणखीन अ, आज वाढदिवसाच्या वेळेला इथे केक वगैरे माझ्यासाठी मागवला, ह्याच्यात धन्यवाद मानते. आणखीन तुम्हा सगळ्यांनाही हे माहिती असायला पाहिजे की ह्या शोरूम मध्ये मी फक्त एक फेर मारली तरी एवढी सगळी गोष्ट मला आवडली, तर तुमच्यासाठी तर सुरेख आज प्राइस डिस्काउंट पण असेल, ओपनिंग प्राइस डिस्काउंट. तर डेफिनेटली सगळ्यांना शॉपिंग तर इथे करायलाच हवी. All the best and thank you so much. आणि अं, माझा वाढदिवस तुमच्याबरोबर साजरा करण्यासाठी thank you, thank you, thank you.
Birthday to you. Happy birthday to you. जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया भाग्यश्री यांना.
श्यामकुमार द्वारकादास या कंपनीने महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे अनेक दालन त्यांनी उभा केलेले आहेत. त्यांच्या स्वतःच्या फॅक्टऱ्या आहेत. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्वसामान्य माणसाला हा कपडा स्वस्त दरामध्ये भेटावा, त्याची गरज भागवावी या भावनेतून ते काम करत असतात. आज खारघरमध्ये माझे मित्र गोविंदराव शेळके यांनी ही शाखा त्यांच्या माध्यमातून उभा केलेली आहे. तसे पनवेलला आहे, कल्याणला आहे, अनेक शाखा आमचे गोविंदराव शेळकेने उभा केलेले आहेत. गोविंदराव हे माझ्या लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतला आणि नोकरीच्या व्यवसायासाठी ते फिरत असताना श्याम कुमारजी यांची भेट झाली. त्यांच्या कामावर ते फिदा होऊन त्यांच्यावर एक जबाबदारी दिली आणि ते जबाबदारी त्यांनी समर्थपणे पार पाडली. आज गोविंदराव शेळके यांच्याकडे तीन हजार लोक काम करतात. पाच पन्नास लोक त्यांनी स्वतःचे अशा प्रकारचे व्यवसाय घालून त्यांना उभा करायचं काम गोविंदराव शेळके आणि श्यामकुमारजीने अशा प्रकारचं काम केलंय. या शहराची गरज लक्षात घेता त्यांनी अशा प्रकारचा इथल्या लोकांची गरज भागवण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं दालन उभा केलंय. आमचे आमदार मित्र प्रशांत ठाकूर साहेब आहेत, आमचे आमदार पाटील आहेत, या जागेचे मालक आहेत. या सगळ्यांनी आपण सर्वांनी त्यांना सहकार्य केलं. आजच्या कार्यक्रमाला भाग्यश्री या देखील मॅडम आल्या होत्या, म्हणून एक अतिशय आनंद वाटला. माझ्या मतदारसंघातला एक कार्यकर्ता व्यवसायामध्ये घुसतोय, मुंबईसारख्या ठिकाणी सर्वसामान्यांची गरज भागवत आहे, त्याबद्दल माझ्या वतीनं या शॉपला आणि श्याम कुमारला धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
द्वारकादास श्यामकुमार यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील सर्वसामान्य मराठी माणसाचा विश्वास कमवलेला आपण पाहायला मिळतो. म्हणूनच त्यांच्या ब्याऐंशी या शाखेचं खारघरमध्ये उद्घाटन होतं. मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे एका अर्थानं खारघर सारख्या शहरात यायला काहीसा त्यांनी उशीर केलाय. इतकं मराठी पोटेन्शियल या ठिकाणी आहे आणि मराठीच काय, सर्व देशभरामधला ग्राहक त्यांना या ठिकाणी मिळू शकतो आणि त्यामुळे या भव्य अशा शोरूमच्या माध्यमातून त्यांना खारघरकरांचा चांगला प्रतिसाद मिळेल. दर्जेदार सेवेच्या माध्यमातून ते ग्राहकांच्या पसंतीला उतरतील याची मला खात्री आहे. माझ्याकडून त्यांना मनापासून शुभेच्छा. माझ्याकडून द्वारकादास श्यामकुमारजी यांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. अतिशय तरुण वयामध्ये त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केली आणि आता त्यांची सगळी टीम जर आपण पाहिली, एनर्जेटिक अशा पद्धतीची सगळी टीम आहे. त्यामुळे मला खात्री आहे की ते या त्यांची कामाची पद्धत पाहता, आता लवकरच ते खोपोलीला सुरू करणार आहेत, ही कामाची पद्धत पाहता चांगल्या कामाच्या माध्यमातून ते लोकांचा विश्वास.
श्यामकुमार एक्सक्लुझिव्ह यांच्या भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर खारघरकरांसाठी आणि खरं तर संपूर्ण पनवेल विभागासाठीच एक मोठी कपडे विषयातली एक पर्वणी या माध्यमातून उपलब्ध झाली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. खरं तर पनवेल भागाचं वाढतं शहरीकरण, मोठे मोठे येत असलेले प्रोजेक्ट आणि त्यानिमित्तानं वाढत असलेली संख्या, या निमित्तानं अशा मोठ्या शोरूमची, दर्जेदार शोरूमची या ठिकाणी मोठी आवश्यकता होती. अनेक व्यवसाय या ठिकाणी आहेत, पण जेव्हा एकाच ठिकाणी एकाच शोरूम मध्ये अनेक गोष्टी मिळाव्या हा विषय समोर येतो तेव्हा कुठेतरी मुंबईकडे जावं लागतं. त्यामुळे एकाच ठिकाणी खारघरमध्ये हे सगळे विषय उपलब्ध होतील. आज ही पर्वणी आमच्या सगळ्या बांधवांसाठी पनवेलमध्ये, खारघरमध्ये उपलब्ध झालेली आहे. आणि ऐंशीच्या वरती शोरूम, मला वाटतं एखादा उपक्रम सुरू करणं सोपं असतं, पण त्याचं सातत्य टिकवणं, त्याला वाढवणं हे तेवढंच सोपं नसतं. आणि ते यश जेव्हा संपादित केलेलं आहे त्यामागे प्रचंड मेहनत या सगळ्या टीमची आहे, या सगळ्या समूहाची आहे आणि त्यामुळे कुठेतरी विश्वासार्हता त्यांनी जपलेली आहे, लोकांच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं आहे. आई जगदंबा येणाऱ्या काळामध्ये अजून भरभराट यांची करो आणि जनतेला ही जी काही पर्वणी या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे त्याचा उपयोग सगळ्यांनी करून घ्यावा हे या निमित्तानं आवाहन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरी खरी गोष्ट आहे, अं, द्वारकादास श्यामलदास यांनी साड्यांची एक चांगली शोरूम खारघरमध्ये आणलेली आहे. मला वाटतं एवढी मोठी शोरूम आणि एवढ्या व्हेरायटी असलेल्या आणि अफोर्डेबल रेंजमध्ये असलेल्या, सर्वसामान्य माणसाला परवडतील अशा किमतीमध्ये असणाऱ्या साड्यांची ही शोरूम आहे. मी या शोरूमला मनापासून शुभेच्छा देतो. हे कधीही बंद पडणार नाही. सदा सर्वदा सर्वसामान्य माणसांच्या गरजा ज्या आहेत ती पुरवणारी आहेत. लग्न समारंभासाठी, वाढदिवसासाठी ज्यांना ज्यांना जे काही वस्त्र लागतील ती सगळी वस्त्र या ठिकाणी यांनी उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे प्रॉफिट मार्जिन कमी ठेवलेली आहे. माझे अं, द्वारकादास श्यामलदासची स्वतः भेट झालेली आहे, त्यांनी मला ही सगळी कल्पना दिलेली आहे आणि म्हणून मी त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. ही शोरूम माझ्या मिसेसने पंधरा वर्ष चालवली आणि आता आम्ही द्वारकादास श्यामलदास यांच्याकडे सुपूर्द केलेली आहे. त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.